फक्त 2 दिवस राहिलेत आता आमच्या या ढमाबाईच्या बड्डेला आणि त्याची शॉपिंग करण्यासाठी आज आम्हाला जायचं आहे. त्यासाठीच आम्हाला कृष्णादादा न्यायला आलाय आणि अभिला मी मामाच्या घरी सोडणार आहे आणि तिथून मी आणि आंटी आजी जाणार आहे. नवीन रुसण्याची पद्धत आता आम्ही शोधून काढली आणि या घड्याळाविषयी मला काही जणी म्हणतात की किती जुनं वापरते, पण मला ना ते खूप आवडतं. माझ्या मोबाईलसाठी एक कवर पाहायला गेलेले, हा आवडला पण व्यवस्थित बसलाच नाही. त्यानंतर अनुसाठी आम्ही एक ड्रेस घेतला आणि त्यानंतर मी माझ्यासाठी काही ड्रेसेस पाहिले. हा एक पाहिला, हा एक पाहिला, पण घेतला मी भलताच. आता म्हणलं बास झालं, जे घेण्यासाठी आलोय ते आधी आपण घेऊया. तर ह्या सगळ्या गोष्टी मी घेतल्या. मी केक बनवणार आहे, त्यामुळे त्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी घेऊन आले होते आणि एवढी जड झाली होती बॅगचा घेऊन चालणं मुश्किल झालं होतं. आता बाहेर आलोच आहे तर चटपटीत काहीतरी झालंच पाहिजे, त्यामुळे मागवली ही दही भेळ आणि त्यानंतर घेतली पाणीपुरी. आता नवीन ड्रेस घालून आमचं पिल्लू क्यूट क्यूट दिसत होतं, पण ढमकन ते खाली पडलं आणि त्यानंतर उठून पुन्हा तुरु तुरु ते चालायला लागलं. रोज स्वयंपाकात काय बनवायचं हा प्रश्न तर आपल्यासमोर असतो. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी आता व्हिडिओ स्किप करून टाका आणि ज्यांना माहिती आहे हे काय आहे त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. आता ते भिजतच आहे तोपर्यंत म्हटलं भाताचा कुकर लावून घेऊया. आज फक्त मी भातच लावणार आहे आणि कुकरविषयी पण मला बऱ्याच जणी विचारतात, तर हा जो कुकर आहे ना वरती मी टॅग केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. बटरफ्लाय कंपनीचा हा माझा कुकर आहे. त्यानंतर मी कांदा चिरून घेतला, भाजीत फोडणी डायरेक्टच टाकणार आहे त्यामुळे बारीक बारीक कांदा चिरला. त्यानंतर टोमॅटो चिरला, आलं लसूण खोबरं याची पेस्ट बनवून घेतली होती आणि साधी सिंपल अशी आमची भाजी तयार झाली. नुसता भात लावलाय म्हणजे वरण नाही लावलं, फक्त भात लावला आणि भाकरी सुद्धा बनवल्या. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.